काय झालं? काय बाहेर जायचंय का? मग दरवाजा उघड, चल उघड इथं दरवाजा उघड. बघ जमतंय का तुला? हां हां जमतंय का बघ. हात नाही ना पुरत तू? नाही पुरत ना हात? मग आता कसं करायचं? हे बघ, हे बी गेलं तिथं, तुझं बी नाही पुरत. मग कसं करायचं आता? बघ्या कुठं जायचंय बाहेर? नाही नाही, आज नसतो घेऊन जात मी तुला. नाही, अजिबात उडी मारू नको. नाही नाही, गबस गबस. जा एकटा मग, जा एकटा, जा एकटा जा. नाही जमत, जमत नाही एकट्याला, नाही जमत का? नाही नाही, मग तू एकटाच जा ना. हो काय हो? अरे डोळे तर तुझ्या हरणावानीच येते, कांगारूसारखे, कांगारूसारखे डोळे तुझे. कांगारूचं पिल्लू बी तसंच दिसते. हो काय हो? गप. मग जायचंय, जाऊ थोड्या वेळ. जाऊ ना, जाऊ ना, जाऊ आपण. थांब हो, बस बस तिथं बस, जाऊ जाऊ, बस बस तिथं थांब. उडी नको मारू, उडी नको मारू बाळा. जाऊ आपण, जाऊ. थांब, त्यांना बाबड्यान ते कुठे आहेत? बाबड्यान ते कुठे आहेत? बाबड्यान ते कुठे आहेत? अरे शंभू, ते बघ, ते बघ, चहा पितोय म्हणा मी. दरवाजा उघड, चल इथे. ए हिरो शंभू इकडे, हे उघड. अरे चहा आहे म्हणे, चहा पितोय म्हणे, ऐकतच नाही काय?
मागं डॉट कसलं झालं?
काय कुठं जाऊ थोड्या वेळाने. असं गरीबाने बघतंय की लयच गरीब आहे खरंच. हो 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 हो, ते बघ आता काय मागून उभं राहायचं का? अरे जाऊ बाळा, 2 मिनिटं चहा तर पिऊ दे. जाऊ जाऊ जाऊ, मारतो चक्कर तुला, काळजी नको करू. ते दररोजच आहे माझं, थोडी आजच आहे. ते आले बघ, ते आले तुझे. हे बघ तुझी आई, ते बघ ती चालणं बघ तिचं, लुगू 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 बघ. बघा लक्षच तिथं.
हे आले. हे तुझे पप्पा बघ, त्यांचं चालणं बघ. बघ डॉन, बघा बघा बघ त्याला. त्याच्याकडून शिक जरा. शिकायची गरज नाही, त्यांनी शिकवलं सर. बाबड्या.